बातमी कोल्हापूरमधून. नदीकाठी उत्खनन केल्यानं कोल्हापूरमध्ये पुराचा धोका वाढलाय. पंचगंगेच्या काठी अनधिकृतपणे उत्खनन सुरू आहे आणि प्रशासन बग्याच्या भूमिकेमध्ये पाहायला मिळतोय. गेल्या काही दिवसांपासून पंचगंगा नदीकाठच्या गावामध्ये अनधिकृतपणे उत्खनन सुरू आहे आणि त्यामुळे मूळ नदीपात्र बाधित झालेलं आहे. त्यामुळे बऱ्याच गावांना याचा फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे बऱ्याच गावांना पुराचा धोका देखील निर्माण होऊ शकतो. कोल्हापूरला पुराचा धोका वाढलेला आहे. अनधिकृतपणे उत्खनन या ठिकाणी सुरू असल्यामुळं पुराचा धोका निर्माण झालाय. नदीकाठी उत्खनन केल्यानं कोल्हापूरमध्ये पुराचा धोका निर्माण झालाय. पंचगंगेच्या काठी अनधिकृतपणे उत्खनन सुरू असल्यानं प्रशासन मात्र याकडे गांभीर्यानं लक्ष देत नाहीये. प्रशासन बघ्याच्या भूमिकेमध्ये पाहायला मिळतोय आणि गेल्या काही दिवसांपासून पंचगंगा नदीकाठच्या गावामध्ये या ठिकाणी उत्खनन सुरू आहे, मात्र प्रशासन यावरती कोणतीही कारवाई करताना पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे मूळ नदीपात्र बाधित झालेलं आहे. यामुळे बऱ्याच गावांना पुराचा धोका निर्माण होऊ शकतो. बऱ्याच गावांना ह्या सगळ्या उत्खननामुळे संकट निर्माण होऊ शकतं.
अ, नमस्कार, मी उत्तम पाटील, जिओलॉजिस्ट म्हणून काम करतोय. पंचगंगा नदीचं अस्तित्व धोक्यात येत आहे. पंचगंगा नदीच्या काठाची माती ही राजरोसपणे चोरी केली जात आहे आणि प्रशासन याकडं लक्ष देत नाही. या वाढत्या पूर परिस्थितीला या अ, गोष्टी कारणीभूत आहेत हे <clears throat> अ, दिसून येत आहे.